दिघा गाव रेल्वे स्थानकाचे लोकार्पण भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झाल्यानंतर प्रत्यक्षात दिघा रेल्वे स्थानकात ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्सवात शिवसैनिकांनी व दिघावासियांनी जल्लोष केला. त्यावेळी शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, ऐरोली जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, बेलापूर जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, मीरा भाईंदर जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे व इतर उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख व इतर शिवसेना पदाधिकारी तसेच रेल्वेचे सहाय्यक रेल्वे प्रबंधक अखलाल अहमद, मुख्य प्रकल्प अधिकारी बी के जहा, प्रकल्प अधिकारी R S Pal, D C M Arun Kumar तसेच रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. खासदार राजन विचारे यांनी दिघा गाव रेल्वे स्थानकात येणाऱ्या ऐरोलीवरून रेल्वेला थांबा देऊन मोटरमन यांचा सत्कार केला व दिघा गाव रेल्वे स्थानकातून गाडी ठाण्याच्या दिशेने पुढे रवाना केली. खासदार राजन विचारे यांनी दिघा गाव रेल्वे स्थानकाच्या निर्मिती करणाऱ्या रेल्वेचे सर्व अभियंता व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सत्कार करून त्यांचे आभारही मानले.